हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Collapsed. Collapsed हा कॉलेप्सच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कॉलेप्सच्या मराठीत अर्थ कोसळणे, खाली पडणे, एकदम शक्तिपात होणे, आजारामुळे किंवा मानसिक धक्क्यामुळे खाली कोसळणे, शुद्ध हरपणे, छोटी गडी होणे किंवा करणे होत आहे. कॉलेप्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Thousands of buildings collapsed in the earthquake. दुसरा वाक्य आहे, The central portion of the bridge collapsed. तिसरा वाक्य आहे, Talks between management and unions have collapsed. चौथा वाक्य आहे, The old man collapsed in the street.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.